नमस्कार मंडळी, कसे आहात? बरे आहात ना? बरं तर असलंच पाहिजे, कारण की आज आहे गौरीचा, म्हणजे गौरी आणि गंगा आज आगमन असतं आणि खूप आनंदाचा आणि आपल्या स्त्रियांच्या आवडीचा सण म्हणायचा बरं का. तर हा सण ना कं करताना अजिबात कंटाळा येत नाही, अगदी उत्साहाचं वातावरण असतं आणि ह्याच उत्साहाच्या वातावरणामध्ये आपण रमलेलो असतो. आपल्याला प्रत्येक गोष्ट आपल्या मनाप्रमाणे करता येत असते. नटणं, मुरडणं किंवा हसणं, बागडणं, फुगड्या खेळणं, काय बऱ्याच गोष्टी आपण ह्या गौरी गणपतीत खेळत असतो. तर आजचा आहे तो पहिला दिवस, म्हणजे भाजी भाकरीचा दिवस हो. तर ह्या भाजी भाकरीची सुरुवात झाली. तर आपण ते आज थोडासा छोटासा मिनी ब्लॉग पण होतो आणि भाजी भाकरीचा नैवेद्य कशा प्रकारे केला आहे हा सुद्धा इथे मी व्हिडिओ तयार केला आहे. तर स्टार्टिंगलाच मी इथं ताट केलेलं दाखवलं आहे. भाजी भाकरी कशा पद्धतीने केले ते तुम्हाला पुढे दिसेलच. तर इथं भाजी, चवळीची भाजी केली जाते आमच्याकडं कचकचीत. शेपूची भाजीला खूप महत्त्व असतं. दही भात आणि काकडी भाकरी. तर ह्या तीन चार गोष्टी आहेत ना आमच्याकडे, ह्या गौऱ्यांना ना खूप महत्त्वाच्या असतात. प्रत्येक ठिकाणी गौऱ्यांना वेगवेगळा नैवेद्य दिला जातो. तर सकाळपासून अजिबात बसले नाही, देवा शपथ सांगते, उठल्यापासून काम आहे आणि कंटाळा अजिबात येत नाही. काय माहीत कुणास एवढा उत्साह येतून येतो कुठून बरं का. खरंच आपल्या अंगामध्येच ना देव संचारतो काय असं होतं मला. तर उठल्यापासून ना कळशी घासणे, नैवेद्याचं करणे, गौऱ्या कुठून कुठून आपल्याला मिळतात हे बघणे, चौकशी करणे, घर साफसफाई करणे, मुलगीला आवरणे. माझा आवडता विषय म्हणला तर माझ्या मुलगीला ना, मला स्वतःला कधी नटाई मिळाली नाही तर माझ्या मुलगीमध्ये मी कायम गौराई मी स्वतः पाहत असते. काहीसुद्धा असले की माझ्यापेक्षा नाही माझ्या मुलगीकडे मला द्या लक्ष देण्यात खूप आवडतं. तर तुम्हाला सांगते, आपल्या आज ती गौराई येणार आहे आणि तशीच आपल्या गौराईला माझी लाडक्या लेकीला मी इथं नटवायचं काम करत होते. नक्की मला कमेंट करून सांगा कशी दिसत आहे माझी ही लाडकी गौराई, माझी माझी सावली, माझा आरसा, माझ्या कामामधील पन्नास टक्के भाग उचलणारी ही माझी लाडकी लेकीलाच तयार केली ती गौराई. अगदी लक्ष्मी स्वरूप दिसत होती, स्वतः म्हणण्यापेक्षा तुम्ही बघू शकता. तिची एंट्री झाली, गौराई ती घेऊन आली छान अशी, अगदी कोकणी असतात ना स्त्रिया तशीच दिसत होती. तिनं सर्व ही पूजा केली आहे, मी सांगल तसं. तर सर्व पूजा वगैरे करून झाल्यानंतर मी तयार करायला घेतली आहे शेपूची भाजी. तर ही शेपूची भाजी करताना जरासं अलग म्हणजे वेगळ्या पद्धतीने केली जाते. वेगळ्या पद्धतीने म्हणजे काय हो, ह्यामध्ये घातल्या जातात भोपळ्याची पानं. दरवेळेला घातली जातातच, काही लोकांना भोपळ्याची पानं आवडत नाही, पण आमच्याकडे नैवेद्य करताना हमखास घालतातच घालतात.
तर एक गड्डी घेतली शेपूची, चांगली कट करून घ्यायची. भोपळ्याची पानंसुद्धा त्यामध्येच कट करून घेतली आहे. भाजी चांगली होण्यासाठी भरपूर असा लसणाचा वापर केला आहे. लसूण छान असा परतून घ्यायचा तेलामध्ये. एक चमचा तेल घातला आहे, लसूण घातला आहे, भरपूर चेचून मिरची घातली आहे बारीक कट करून. आणि ही भाजी आहे ना, म्हणलं जातं की मी तुम्हाला मागच्या वेळेस म्हणलं होतं खीर मोदक करताना सुद्धा ज्या ज्या दिवशी जे पदार्थ येतातच ना ते पदार्थ टेस्टीच लागतात बरं का. तर आपल्या रमजानला शिर शिरकुर्मा असतो ना त्या दिवशी ना लागतो ना तसं कधीच लागत नाही. अगदी आपल्यासुद्धा गौराईच्या दिवशीसुद्धा भाजी बघा काय कशीही करा, म्हणलं जातं ना कशीही फोडणी टाकली की त्याला चव ही वेगळीच येते. तर अगदी घरामध्ये प्रसन्न वातावरण असतं, पॉझिटिव्हिटी असते आणि तीच पॉझिटिव्हिटी आपल्या जेवणामध्ये सुद्धा जाते आणि त्या जेवणाला ना वेगळीच चव येते. तर इथं आपण भाजी घातली आहे, त्यामध्ये घातलं आहे तांदूळ अर्धी वाटी, अर्धी वाटी मूग डाळ, म्हणजे अर्धी वाटी म्हणजे छोटे छोट्या वाट्या आहेत माझ्याकडे, त्या वाटीनं मी मूग डाळ आणि तांदूळ घातला आहे. आणि डाळ आहे ना तुमच्या आवडीनुसार घेऊ घालू शकता कुठलीही सुद्धा बरं का. तुरीची, हरभऱ्याची आणि मुगाची ह्या तिन्हीतली कुठलीही डाळ वापरली तरी चालते. मला मुगाची आवडते म्हणून मुगाची घातलं आहे. मीठ घातलं आहे म्हणजे पाणी जास्त सुटतं आणि भाजीसुद्धा लवकर शिजते. तर भाजी छोटी छोटी कट करून घेतली आहे. भाजीला पाणी सुटण्यासाठी अगोदरच आपण पाण्यात स्वच्छ धुवून ही भाजी घातली जाते. नंतर मीठ घातलं आहे, छान असं मीठ घालून परतून घेतले की त्यामध्ये घालायचं एक वाटी शेंगदाण्याचं कूट. तर तुम्हाला सांगते ह्या भाजी आपण जे करते करतो ना आज भाजी, त्यामध्ये आपण घातलं कायम घालत नाही, तांदूळ घालत नाही कधी आणि मिरची घालत नाही. तर तुमच्याकडे घालतात का नाही ते नक्की सांगा. तर आम्ही घालत नाही, पण आज घातलं ना त्याला वेगळीच चव येते. तर दुसरी भाजी आमची महत्त्वाची म्हणजे चवळीची. प्रत्येक ठिकाणी देवीचा नैवेद्य हा वेगळा असतो. आमच्याकडे ज्या पद्धतीने नैवेद्य तयार करतात ना तोच मी इथं सांगितला आहे. चवळी आहे इथं, तर भाजी आहे ना शेपूची बाजूला ठेवली आहे शिजवण्यासाठी, अजून शिजली नाही. तर ह्याच ठिकाणी मी तयार करायला घेणार आहे चवळीची कचकचीत भाजी किंवा पातळ सुकी, तुम्हाला जशी आवडेल तशी. तर आमच्याकडंच भा दुसऱ्या कुठली आमटी करण्यापेक्षा मी कचकचीची तिथं भाजी केली आहे, छान टेस्टला लागते. जिरं घातले आहे फोडणीला, तेल चांगलं त तापलं की त्यामध्ये घालायचा एक मीडियम साईजचा कांदा. हे सुद्धा काम माझी मुलगीच करत होती, कारण लसूण सोलणे, चेचणे, कांदा कट करणे, टमाटर कट करणे, तर इतकी छान कामं ती माझ्याला करू लागत होती. आणि इथं टमाटर दिलं आहे लगेचच तिनं कट करून. आणि कांदा थोडासा भाजून झाला की टमाटरसुद्धा भाजून घ्यायचं. अगदी क तुम्हाला सांगते जास्त करपवायचं नाही. तुम्हाला भाज्या आमटी जास्त चांगल्या आवडत असतील तर करायला म्हणजे चवीला खायला आवडत असतील तर थोडासा कांदा कच्चा ठेवायचा, टमाटरसुद्धा थोडासा कच्चा ठेवायचा, म्हणजे भाजी आमटी आहे ना खूप छान टेस्टला लागते बरं का.
तर इथं थोडंसं दोन्हीही भाजून झालं की त्यामध्ये घातलं आहे मी चवळी. चवळी भरपूर घेतली आहे. तर कसं होतं क थोडंसं केलं की ना कुणाच्या वाटणीला येत नाही. आणि आजचा सण आहे तो भाजी भाकरीचा, नैवेद्याला सुद्धा भरपूर लागतो, म्हणूनच जास्त अशी तर चवळी घेतली आहे. म्हणजे घरामध्ये चार पाचच लोक आहे, पण भाजी खूप आवडीनं खातात. त्यामध्ये घालायचं कांदा लसूण मसाला, हळद घालायची, मीठ घालायचं, धनाजिरा पावडर. अगदी रेग्युलर जी आमटी करतो ना त्याच पद्धतीनं हे भाजी तयार करणार आहोत. गौरीचा नैवेद्य म्हटला तरी चालतो, आपल्या गौरीचा भाजी भाकरीचा नैवेद्य आहे आज. सपक भाजीमध्ये मी शेपूची भाजी केली आहे आणि तिखटमध्ये चवळीची. आणि ह्या दोन्हीसुद्धा भाज्या आहेत त्या मानाच्या असतात. काही ठिकाणी मिक्स भाज्या करून हे भाजी तयार केली जाते. फक्त आमच्याकडे शेपूच्या भाजीला मान असतो, त्यामुळं इथं मी भाजी तयार कर तयार करायला ठेवली आहे. पाणी गरम करायला ठेवलं होतं, जास्त पाण्याचा इथं वापर केला नाही. भाज्या भाज्या आहे ती एकदम रबरबीत करणार आहे. तर सगळं छान अशी तर्री आली आहे. थोडीशी उकळी मारली की त्यामध्ये घातलं आहे शेंगदाण्याचं कूट भरपूर असं आणि शिजवण्यासाठी इथं ठेवायचं बाजूला. आता हे शिजवायचं काम चालू आहे. कोथिंबीर आणायची विसरली माझ्याकडून बाजारात गेल्यानंतर, म्हणून घातली आहे मी तर कस्तुरी मेथी. तर काही फरक पडला नाही, कस्तुरी मेथीसुद्धा ही भाजी छान लागली. तर आता ही आता भाजी आमटी ठेवली आहे बाजूला शिजण्यासाठी. पाच मिनिटांमध्ये शिजते. शेपूची भाजीसुद्धा शिजली आहे आणि लगेचच इथं भाकऱ्या करायला घेतल्या आहेत. तर चाळून घेतले आहे, विहीर करून घेतले आहे. त्यामध्ये घालायचे उतोनी. तर थोडंच पीठ भुसभुशीत असल्यामुळं उतोनीचा वापर करून ह्याचा गोळा करून घेतला आहे. भाकरी करायचं खूप मला आवडतं बरं का. कुठला सोपा कुठला पदार्थ असेल तर जेवणामधला तर आपली भाकरी बरं का. इथंसुद्धा माझी मुलगी लुडबुड लुडबुड करायला लागली होती. तर म्हणायला लागली मी पण भाकरी करू काय गं? तर ना म्हटलं जेव्हा करायचं आहे तेव्हा कर, आता काय करू नकोस. तर म्हणली काय करू? तर म्हटलं जेव्हा काय करायचं असेल तर तुला बोलवून घेते बाळा, तू इथून जा, लुडबुड करू नकोस. तर इथनं हलतच नव्हती, थोडंसं कावायला लागलं, मग गेली इथून. तर इथं भाकरी करायचं माझं काम होतं. गोळा झाला, सात आठ भाकरी कराव्या लागल्या नैवेद्यासाठी, दोन आपल्या गौराईला आणि आपल्या घरच्यांना खायासाठी भरपूर असा गोळा मळून घेतला होता. थापा थापा थापून घ्यायचं आणि छान अशी चर तवा गरम झाला होता आणि त गरम तव्यावर अशी भाकरी द्यायची, टमटमीत फुगलेली भाकरी, चवळीची भाजी, शेपूची भाजी, नंतर गरमागरम भात, दही, आपल्या देवीला नैवेद्य. म्हणजे आपली काही देवीसुद्धा खुश आणि देवीला पाहून आपलं मनसुद्धा तृप्त खुश. आणि आपली गौराई घरात आल्यानंतर घरातलं वातावरण अगदी प्रसन्न होतं बरं का. तर अगदी त्यांच्या डोळ्यात बघावं असंच. आणि बघा ना, जेव्हा गौराई घरामध्ये येते तर त्यांचा चेहरा बघायचा आणि जेव्हा जातात तेव्हा चेहरा बघायचा. आज दोन दिवस ना खूप खुश असतात, म्हणजे अगदी त्या माहेरी आल्या असतात हो. आणि माहेर आल्यामुळं त्यांचा चेहरा खूप असा खुललेला असतो आणि जायच्या टायमाला बघा एकदम उदास असतो. आणि हे मात्र ना तुम्ही निरीक्षण करून बघा, तुम्ही ज्या गौऱ्यांना जीव लावला ना मगच तुम्हाला त्यांचा चेहऱ्याची प चेहरपट्टी तुम्हाला कळेल बरं का. धन्यवाद.